हा बघा, हा बघा आमचा शहाणा boka पेपर वाचायला घेतला की त्याच्यावर येऊन बसलाय. बाबा उठ, उठ, उठ ना रे, मला पेपर वाचायचा आहे. उठायचं नाव घेत नाही. ए बाबू, बाबू उठ ना. बघितलं, पेपरच सोडायला बघत नाही. कार्टून आहे, सोड. तुला वाचता येत नाही काय नाही, मग पेपर काय घेणार आहेस, काय करणार आहेस त्या पेपरचं? उठतो का आता? उठ आता. हे आमचं दुसरं माकड बघतंय बघा कसं. शेपूट घे, खेळ खेळ त्याच्याबरोबर. झालं झालं तुझं लोळून? झालं लोळून? चल उठ आता, उठ आता, जा जा जा, तू जा जा, मला पेपर वाचायचा आहे, जा जा. खराब करलास पा पेपर. अरे चावतो, अरे.